हाय, मी आहे दीपाली. मी आज तुम्हाला ब्लाऊजचं कनेक्शन दाखवणार आहे, जे ब्लाऊज मी स्वतः स्टिच केलेले आहेत. आणि तुम्हाला जर हे ब्लाऊजच्या डिझाईन आवडल्या तर तुम्ही देखील अशी डिझाईन स्क्रीनशॉट काढून घ्या व तुमच्या टेलरकडून अशी डिझाईन बनवून घ्या. आजकाल संपूर्ण डिझाईन ह्या लेटेस्ट आलेल्या आहेत. प्रत्येक ब्लाऊजचे कापड वेगळे येते, त्याचे सूत वेगळे येते, परंतु त्याचे डिझाईन टेलरला समजते की कसे बनवायचे ते. आता मी ही जी डिझाईन तुम्हाला दाखवत आहे यातली कोणतीही डिझाईन जर तुम्हाला आवडली तर तुम्ही अशी डिझाईन स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर आहे असा व्हिडिओ दाखवून ही डिझाईन तुमच्यासाठी तुम्ही ब्लाऊजला बनवू शकता. अजून एक म्हणजे तुम्हाला जर ह्या डिझाईन आवडल्या, यातली एखाद्या दोन चार जर डिझाईन आवडल्या तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक करा. हे पहा, हा आहे माझा फुल स्लीव ब्लाऊज, म्हणजे याची स्लीव आहे ते कोपरापर्यंत आहे आणि त्याला हे बटन बसवलेले आहेत आणि को कोपराच्या बाजूलाही लेस अटॅच केलेली आहे. हा सिल्कमधला ब्लाऊज आहे. हे पहा, बॅक नेक याचा पूर्ण असा गोलाकार आहे आणि याला नॉड आणि लेस अटॅच केलेली आहे. हे पहा, नॉडला खूप छान असे गोंडे देखील बनवले आहेत. तसेच हा आहे माझा नवीन ट्रेंडमध्ये आलेला फ्रिलचा ब्लाऊज, म्हणजे मी स्टिच केलेला आहे हा ब्लाऊज फ्रिल. आता ब्लाऊजला फ्रिल लावण्याची, बाह्यांना फ्रिल लावण्याची जी फॅशन आली आहे त्याला अस्तरचे आतून अस्तर येते आणि वरच्या बाजूने अशा खूप छान फ्रिल येतात. हा एका ते एक असं एक दोन आणि तीन फ्रिल आहेत. हे पहा, तीन फ्रिल आहेत आणि याचा बॅकनेक जो आहे तो बॅकनेक जो आहे ही ऑरेंज कलरची साडी आहे, त्याच्यामुळे यात दोन प्रकारची साडी असल्यामुळे कापड देखील दोन प्रकारचे आले आहे. या नॉड आणि त्याचेच मी लटकन बनवले आहेत. नॉड याच्या खूप ब्रॉड आहेत, म्हणजे मी कापडी नॉड तयार केले आहेत त्यामुळे त्या ब्रॉड आहेत. आणि असा बदामी आकाराचा म्हणजे पान शेपचा याचा गळा आहे आणि ते एक बटन अटॅच केलं आहे. याला फ्रिलच्या ज्या स्लीव बसवल्यात त्या खूप छान वाटतात. तुम्ही देखील अशा फ्रिलच्या स्लीव बनवू शकता. हा आहे ग्रे कलरचा ब्लाऊज, याचा मटका गळा आहे, म्हणजे बॅकनेक जो आहे हा मटका टाईप आहे व ही सिल्वर कलरची साडी आहे, म्हणजे सिल्वर कलरची फ्लावर आहेत साडीत, म्हणून याला मी सिल्वर कलरची लेस बसवली. आणि हा मटका गळा आहे, हे पहा मटका गळा. आणि स्लीव याची अशी बॉल शेपमध्ये कट आहे, म्हणजे शोल्डरच्या बाजूला बॉल शेप ठेवून कट ठेवून त्याला लेस अटॅच केली आहे. अशी स्लीव याची आहे शॉर्टमधली. हा आहे पिंक कलरचा ब्लाऊज, हा कॉटनमधलाच असल्यावाने आहे ब्लाऊज. हे पहा, याला अशी डिझाईन आहे. हे संपूर्ण असा षटकोनी आकार असल्यावानीच गळा आहे याचा. हे पहा, चौकोनी आकार असल्यावानी, परंतु इथून थोडासा असा खाली घेतलेला आहे. इथे दोन स्टोन बसवले आहेत व वेलिंगची डिझाईन बनवली आहे. आणि वेलिंगच्या डिझाईनला गहू मोती, जे व्हाईट कलरचे गहू मोती असतात ते बसवलेत. आणि याची स्लीव जी आहे ती पप स्लीव आहे. हे पहा, पप स्लीव आहे आणि पुढच्या बाजूने ह्याला फ्रील आहे आणि इथं लेस अटॅच केली आहे. अशी स्लीव ब्लाऊजला खूप छान दिसते. तुम्ही कोणत्याही प्रकारचा जरी ब्लाऊज असला तर तुम्ही अशी स्लीव्ज बनवू शकता, पप स्लीव आणि त्याला पुढच्या साईडला फ्रिल बसवायची, गोट घालायची ऐवजी फ्रिल बसवायची. गोटचा पण मी पुढे दाखवणार आहे ब्लाऊज, पण हा लेसचा आणि फ्रिलचा बनवला आहे मी. हा आहे ग्रे कलरचा ब्लाऊज. यामध्ये बॅकनेक हा ह्याचा राऊंड शेपमध्ये आहे आणि त्याला फक्त लेस बसवली आहे. फक्त ह्याच्या स्लीव ज्या आहेत त्या नॉड अटॅच करून बसवल्या आहे, म्हणजे ही असा कट तयार करून त्याला हे नॉड बसवले आहे आणि ही लेस बसवली आहे. हा पण सिंपलमधला मेहंदी कलरचा ब्लाऊज आहे. याला देखील गळा पाठीमागचा हा कुऱ्हाडी शेपमध्ये, कुऱ्हाडी शेप म्हणजे कुऱ्हाडीच्या आकाराचा गळा असतो थोडक्यात, म्हणजे आपला कसा मटका गळा असतो तसाच कुऱ्हाडीच्या शेपमध्ये असतो तसाच आहे. पहा, कुऱ्हाडी म्हणजे कसा येतो हे पहा, असा येतो कुऱ्हाडी शेप, म्हणजे इकडून असा आणि इथं इकडं सरतो, म्हणजे आपली बॅकची जी बाजू असते त्याला इकडं सरतो आणि खाली थोडासा असा गोल आकार आकार येतो आणि त्याला कडेने लेश आणि नॉड आणि त्याच कापडाचे लटकन आणि स्लीवला अशी स्लीवला लेस अटॅच केले. हा आहे ब्लॅक कलरचा ब्लाऊज. ह्याचा पाठीमागचा जो नेक आहे त्याला साडीची लेस अटॅच केली आहे, म्हणजे साडीला जी ब्लाऊजच्या बाह्यांना लावायची लेस आलेली होती ती खूप जास्त प्रमाणात होते, म्हणून ही व्ही आकाराचा गळा आहे. म्हणजे व्ही आकारात यू गळा, व्ही आकारामध्ये यू गळा आहे. हे पहा, इथून असा धरला तर ही यू आकाराचा गळा झाला, परंतु जी लेस लावली आहे त्याला व्ही आकार तयार झाला आहे असा व्ही, आणि गळा यू आकाराचा आहे. आणि स्लीव ह्याला नॉड बसवून, हे पहा, जे लांबतात नॉड त्यांना अशा लांबतात अशा नॉड बसवून स्लीव पूर्ण शोल्डरपर्यंत कटमध्ये तयार केलेले. तुम्हाला जर ह्या डिझाईन आवडत असतील तर तुम्ही देखील अशा डिझाईन तुमच्या टेलरकडून बनवून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवून तो दुसऱ्या कोणाला जरी बनवायचे असले तरी बनवा. तुम्हाला जर ह्या डिझाईन आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हा आहे कुऱ्हाडी शेपमधीलच एक गळा आहे, परंतु खालच्या बाजूने षटकोनी असा आकार आहे, म्हणजे षटकोनीच गळा आहे हा. इथून तीन नॉड बसवले आहेत, आतून कापड आहे, इथून गोट घातलाय आणि इकडून आहे जी डिझाईन बनवली आहे ती ब्लॅकमधली बनवली आहे, कारण ह्या ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये ब्लॅक कलरचं कॉम्बि कॉम्बिनेशन आहे. आणि ही स्लीव आहे, ही स्लीव पण पहा डिझाईनमध्ये बनवले आहे, त्रिकोण तयार केलेले आहेत. इथून स्टेप असा आहे स्लीवचा, हे पहा दिसला, इथून असा आहे स्टेप.
हा घागऱ्यातला ब्लाऊज आहे, येलो कलरचा घागरा आहे जो साडीपासून स्टिच करून घेतला आहे. आणि त्या घागऱ्यामध्ये हे ब्लाऊजचं पीस आलं होतं, म्हणजे साडीमध्ये जे पीस आलं होतं त्याचा ब्लाऊज स्टिच केला आम्ही आणि साडीपासून घागरा स्टिच केला आहे. त्यातील हा ब्लाऊज आहे, परंतु ह्याला ब्लॅकला हुक्स होत्या, त्या खूप अशा ओपन असल्यामुळे मी ही अटॅच करून टाकलं. आणि ही ह्याला पानगळ्या पानाची संपूर्ण बॅकला अशी पाण्याची सेप आणि त्याला छोटे छोटे स्टोन बसवले आहेत ऑरेंज कलरचे, कारण ऑरेंज कलरची लेस आली आहे म्हणून. आणि हा आता नवीन ट्रेंडमध्ये आलेला ब्लाऊज आहे, जे संपूर्ण ब्लाऊजला गळ्याला फ्रिल बसवली जाते. हे पहा, आपण बाह्यांना जशी बसवतो तशी गळ्याला देखील ही फ्रिल बसवली जाते आणि हे बाह्यांना देखील फ्रिल बसवले. शॉर्ट बाह्या असतात त्याच्या, खूप शॉर्ट, मग ते अगदी दोन ते ते दोन ते अडीच इंचाची बाही येते आणि त्याला उचलते अशी स्ली फ्रिल येते. ज्यावेळेस आपण अंगामध्ये हे घालतो ब्लाऊज त्यावेळेस ह्याला असं सेप असा उचलता येतो. हा आहे ब्लॅक कलरचा ब्लाऊज. ब्लॅक कलरचा तो म्हणजे हे सगळे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत, त्याला ब्लॅक कलरचे नॉट बसवले आहेत, पाठीमागं गोल गळा आहे व बाह्या ह्या म्हणजे ह्याच्या स्लीव आहेत त्या फुग्याच्या आहेत. हे पहा, फुग्याच्या स्लीव आहेत, ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे, खूप छान फुगे आले आहेत. आणि या साईडला म्हणजे फुग्याच्या पुढच्या साईडला थोडी लेस अटॅच करून हे पहा गोट घातला आहे. मगाशी मी गुलाबी ब्लाऊज दाखवलेलं, पुढच्या बाजूला फ्रिल होती, परंतु ह्याला अशी पट्टी आलेली आहे आणि त्या पट्टीच्या ह्या साईडला एक लेस अटॅच केलेली आहे. म्हणजे ही पण स्लीव खूप छान दिसते. ही स्लीव कशी तयार करायची हे मी शॉर्ट्समध्ये पण दाखवलं आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. आता आहे माझा सिवलेस ब्लाऊज. हा पण मी स्वतः स्टिच केलेला ब्लाऊज आहे. सगळे ब्लाऊज मी स्वतः स्टिच केलेलेच आहेत. याच्या सिवलेस ब्लाऊजच्या हुक्स हा पाठीमागं आहेत, वरचा पुढचा गळा गोल आणि वरच्या बाजूने आहे. हा सिवलेस ब्लाऊज आहे. स्लीवलेस ब्लाऊजला शक्यतो कोणतीही लेस किंवा फक्त नॉट जर तुम्हाला वाटलं जर not attach करायच्या तरच तुम्ही करत जावा करा, नाहीतर स्लीवलेस ब्लाऊजला पूर्ण म्हणजे स्लीव नसते म्हणल्यावर कोणतीही डिझाईन जास्त करायच्या करायचीच नाही आणि ती चांगली पण दिसत नाही स्लीवलेस ब्लाऊजला. हा आहे three four blouse. Three four blouse three four म्हणजे याच्या स्लीव ज्या आहेत ह्या कोपराच्या पुढे कमीत कमी पाच ते सहा इंच येतात. हे पहा, स्लीव खूप लॉंग असे असतात आणि साडीला जी लेस येते ती लेस म्हणजे ब्लाऊजला पण येते, साडीला येते ती लेस आपल्या कोपराच्या पुढच्या बाजूला येते. परंतु याला मी स्पेशल असं नेटचं कापड आणून बसवलं आहे. म्हणजे साडी लाल कलरची होती, मग लाल कलरचंच नेटचं कापड आणून मी याला बसवलं. आणि बॅक नेक हा पूर्ण असा ब्रॉड आहे आणि त्या ब्रॉड ब्लॅक नेसला ब्लॅक नेकला मी अशी डिझाईन तयार केली आहे आणि पूर्ण व्हाईट कलरचे स्टोन लावले आहेत आणि एक पॅच पॅचची कोयरी मिळते बघा, ती कोयरी बसवली आहे. हे पहा, खूप असा ब्रॉड असा बॅकचा नेक मी रेडी केला आहे, खूप छान. आणि स्लीव खूप छान दिसते. थ्री फोर स्लीव ही नेटची असली तर खूप सुंदर दिसते. नेटचा कापड जर असेल तर थ्री फोर किंवा लॉंग स्लीव आपण म्हणायचे. हे पहा, हा माझा लास्ट ब्लाऊज. हा ब्लाऊजची स्लीव पाहू शकता कशी स्लीव कशा आहे त्याच्या, खूप सुंदर स्लीव्स आहेत. या स्लीव्स आपल्याला मनगटापर्यंत येतात. मनगट हाताचे जे आपला पंजा असतो त्याच्या मनगट असतं, ह्या मनगटापर्यंत ही ब्लाऊज येतो, मनगटापर्यंत म्हणजे आठ एकोणीस ते वीस इंच लांबची ही स्लीव आहे. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊजला खूप असे लॉंग स्लीव बनवतो त्यावेळेस नॉड लेस वगैरे जास्त टाकायची नाही. त्याचा बॅक नेक जो असतो तो प्लेन ठेवायचा आणि संपूर्ण ब्लाऊजला कोणतीही डिझाईन न करता, वाटलं तर फक्त नोड बसवायच्या, असा हा ब्लाऊज रेडी करायचा. आणि कोपरापर्यंत पूर्ण शोल्डरपासून कोपरापर्यंत ही नेटचं कापड लावून ब्लाऊज रेडी करायचा. कोणत्याही साडीवरती असा जर ब्लाऊज शिवला तर ब्लाऊज खूप छान दिसतो. आणि तुम्हाला जर माझ्या या सगळ्या ब्लाऊजच्या डिझाईन आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.